आज शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुष्यांनी बाहेर जाऊन येशूचा घात कसा करावा अशी त्याच्याविरुद्ध मसलत केली, पण हे ओळखून येशू तिथून निघाला. तेव्हा बरेच लोक त्याच्या मागे चालले आणि त्या सर्वांना त्याने बरे केले आणि मला प्रकट करू नका अशी त्यांना ताकीद दिली, ह्यासाठी की यशया संदेष्ट्याच्या द्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे. ते असे की, पहा, हा माझा सेवक, याला मी निवडले आहे, तो मला परमप्रिय आहे, त्याच्याविषयी माझा जीव संतुष्ट आहे, त्याच्यावर मी आपला आत्मा घालीन, तो परराष्ट्रीयांना न्याय कळवील, तो भांडणार नाही आणि ओरडणार नाही, आणि रस्त्यावर त्याची वाणी कोणाला ऐकू येणार नाही. चेपलेला बोरू तो मोडणार नाही आणि मिणमिणती वात तो विझवणार नाही. तो न्यायाला विजय देईल तोपर्यंत असे होईल आणि परराष्ट्रीय त्याच्या नावाची आशा धरतील. चिंतन. आजच्या शुभवर्तमानातील उतार्याला पार्श्वभूमी आहे ती येशूने हात वाळलेल्या माणसाला शब्बाथ दिवशी बरे केल्याच्या घटनेची. नियमाचे पालन करताना एखाद्याचा जीव धोक्यात येत असेल तर त्या नियम आवश्यक तो बदल करायला हवा अशी शिकवण देत येशू हात वाळलेल्या माणसाला शब्बाथ दिवशी बरे करतो. यामुळे परुशी मात्र चवताळतात. ते येशूचा घात कसा करावा याचा घात घालतात. यावरून धार्मिक आवेश किती आंधळा असू शकतो याचे दर्शन घडते. लोकसमुदाय मात्र येशूच्या मागे जाण्याचे थांबवित नाही. हे पाहून येशू हर्षभरित होतो. तो बऱ्याच लोकांना बरे करतो. आपण कोण आहोत हे सूचित करण्याची तो यशया संदेशाच्या पुस्तकातील सेवकाचे वर्णन करतो. हा सेवक रस्त्याने पुकारा करीत नाही, म्हणजेच शांतपणे आपलं काम करीत राहतो. मिणमिणती वात तो विझवीत नाही, म्हणजे गोरगरिबाच्या मनातील आशेची दुगदुगी तो जिवंत ठेवतो. चेपलेला बोरू तो मोडत नाही, म्हणजे जे जड ओझ्याखाली दाबलेले आहेत त्यांच्यावर आणखी ओझे लादत नाही. अशा सेवकांविषयी परमेश्वर संतुष्ट असतो. आपल्या की कार्याला विरोध होत असताना आपण त्याला कशा प्रकारे प्रतिसाद देतो?